नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या वझेगाव येथील श्रीकृष्ण शंकर माळी वय वर्ष अठ्ठावन्न वझेगाव हे बैलगाडी व म्हैस घेऊन त्यांच्या शेतात गेले होते. मात्र सायंकाळी परत आलेच नाही. त्यामुळे फिर्यादी व त्यांचे मोठा भाऊ आनंदराव माळी हे त्यांना शेतात पाहण्यासाठी गेले. त्यांना प्रसाद माळी यांच्या शेताच्या टेकडावर श्रीकृष्ण माळी हे रक्ताच्या थरात पडून असल्याचे दिसले. त्यांच्या बाजूला एक कुऱ्हाड व विळा रक्ताने भरलेला होता. यापूर्वी त्यां त्याचे प्रसाद विलास माळी वय वर्ष पंचवीस, आई मालूबाई माळी व वडील विलास माळी वय वर्ष एकोणसाठ यांच्यासोबत वाद होते. त्यामुळे ही हत्या झाली असावी असा तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेपासून संशयित आरोपी फरार होते. या आरोपींचा शोध उरळ पोलीस घेत होते. ठाणेदार गोपाल ढोले यांना मिळालेल्या माहितीनुसार उरळ पोलिसांनी सापळा रचून आरोपी विलास माळी, प्रसाद माळी या दोन्ही आरोपींना अकोला वारी रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ शिताफीने ताब्यात घेऊन अटक केली आहे. पोलिसांनी विचारपूस केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अभय डोंगरे, अपर पोलीस अधीक्षक गोकुळराज, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल ढोले, उपनिरीक्षक सागर गोमाशे, हवालदार संतोष भोजने, हवालदार अनिल येन्नेवार, हवालदार पद्मसिंह बैस, अशोक पटोकार, विकास राठोड, चालक गणेश खुपसे यांनी केली. प्रतिनिधी संतोष मोरे, D N A Marathi, Akola.